बुधवारी सकाळी पुण्यातल्या Hinjewadi परिसरात एका टेम्पो ट्रॅव्हलरला भीषण आग लागली. या आगीत एकाच कंपनीतील चार कर्मचाऱ्यांचा होरपळून मृत्यू झाला. या घटनेमुळं पुण्यात एकच खळबळ उडाली. आगीत मृत्यू झालेले लोक शेवटपर्यंत दरवाजातून बाहेर येण्यासाठी धडपड करत होते, पण त्यांना बाहेर पडता न आल्यानं त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर या टेम्पो ट्रॅव्हलरचं नीट मेंटेनन्स झालं नव्हतं का अशीही माहिती समोर येत होती. त्यामुळं हा अपघात नेमका कसा झाला, या अपघातात नक्की जबाबदार कोण याचा पोलीस शोध घेत होते. पण या अपघात प्रकरणात पोलीस तपासात आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. या टेम्पो ट्रॅव्हलरचा झालेला अपघात हा हत्या करण्याच्या दृष्टीनं घडवून आणण्यात आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. कंपनीतल्या काही लोकांवर राग असल्यानं बसच्या ड्रायव्हरनंच ही आग लावल्याचा धक्कादायक खुलासा करण्यात आल्यानं यावरून मोठं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. हिंजवडीतल्या या बस अपघातातला हत्येचा अँगल नक्की आहे काय? या हत्येचा छडा पोलिसांनी कसा लावला? ड्रायव्हरकडून या हत्येचा कट कशासाठी रचण्यात आला होता? त्याची स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी बुधवारी सकाळी नेमकं घडलं काय ते बघूयात. पिंपरी चिंचवडच्या हिंजवडीतील व्योमा ग्राफिक्स कंपनीचा टेम्पो ट्रॅव्हलर आपल्या कर्मचाऱ्यांना घेऊन सकाळी साडेसातच्या सुमारास कंपनीकडे जात होता. या बसमध्ये सुमारे बारा ते पंधरा कर्मचारी होते. ही बस Hinjewadi फेज वनमधील तमन्ना सर्कलवरून रेजवानच्या दिशेनं जात होती. त्यावेळी अचानकच आपल्या पायाखाली आग लागल्याचं ट्रॅव्हलरचा ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकरच्या लक्षात आलं. ही आग लागल्याचं पाहिल्यानंतर ड्रायव्हर जनार्दन आणि पुढच्या बाजूला बसलेले काही कर्मचारी पुढच्या दरवाजातून पटापट बाहेर पडले. मात्र बसमधल्या चार कर्मचाऱ्यांना बाहेर पडता आलं नाही. त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले, पण बसला लागलेली आग इतकी भीषण होती की संपूर्ण बसनं पेट घेतला. त्यामुळं या कर्मचाऱ्यांना काही केल्या बसमधून बाहेर पडता आलं नाही आणि त्यातच या चारही जणांचा आगीत होरपळून मृत्यू झाला. या अपघातात पाच जण जखमी झाले. जखमींपैकी दोघांना चाळीस टक्के भाजलं असून त्यांची प्रकृती चिंताजनक आहे. एका व्यक्तीला वीस टक्के भाजलंय तर आणखी एका व्यक्तीला पाच टक्के भाजलंय. किरकोळ जखमांसह एका प्रवाशाची प्रकृती स्थिर असून या सर्व जखमींवर योग्य ते उपचार सुरू असल्याचं खासगी रुग्णालयाकडून सांगण्यात आलं. तर या आगीत टेम्पो ट्रॅव्हलर जळून खाक झाली. या बसमधील जळलेल्या सीटचा कोळसा झाला होता. गाडीच्या आतला धातूही वितळला होता. कोळशाखाली कर्मचाऱ्यांचे अर्धवट जळलेले कपडे, चपला, जेवणाचे डब्बे अस्ताव्यस्त पडले होते. काही डब्यांची झाकणं उघडलेली होती तर काही डब्बे तसेच लावलेले होते. या अपघातात होरपळून मृत्यू झालेल्या त्या चारही जणांचे मृतदेह न बघवणारे होते, तर जखमींचं विव्हळणही मन सुन्न करणार होतं. या घटनेबाबत Hinjewadi पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनीही संपूर्ण घटनाक्रम सांगितला होता. बुधवारी पत्रकार परिषदेत त्यांनी दिलेल्या माहितीनुसार ही बस सकाळी साडेसातच्या सुमारास एच I A कार्यालयाजवळ आली होती. त्यावेळी बसला आग लागल्याची माहिती पोलिसांना मिळाली. व्योमा ग्राफिक्स कंपनीच्या कर्मचाऱ्यांची वाहतूक करणाऱ्या या बसच्या इंजिनमध्ये बिघाड झाला. त्यामुळं चालकाच्या पायाजवळ अचानक आग लागली. या चालकाच्या पायाला भाजू लागलं. या बसच्या पुढच्या भागात लागलेली ही आग हळूहळू मागच्या भागाकडे सरकू लागली होती. हे पाहून चालक, त्याच्या बाजूची व्यक्ती आणि मधल्या भागातील प्रवासी अशा दहा जणांनी बसमधून बाहेर उड्या मारल्या. पण मागच्या बाजूला बसलेल्या चौघांना वेळीच बाहेर पडता आलं नाही. पुढे ही बस रस्त्यावरील दुभाजकाला जाऊन धडकली. त्यामुळं बसमध्ये अडकलेल्या चार जणांना दुर्दैवानं जीव गमवावा लागला. त्यात सुभाष भोसले, शंकर शिंदे, गुरुदास लोकरे आणि राजू चव्हाण यांचा समावेश होता. तर या घटनेत पाच जण गंभीर जखमी झाले असून त्या चालकाचा समावेश आहे अशी माहिती बुधवारी पोलिसांकडून देण्यात आली होती. या दुर्घटनेनंतर I T कंपन्यांमध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आक्रमक झाल्या होत्या. कर्मचाऱ्यांची ने आण करणाऱ्या वाहनांचं सेफ्टी ऑडिट केलं जावं अशी मागणी या संघटनांकडून करण्यात आली. याबाबत उपायुक्त विशाल गायकवाड यांनी सांगितलं होतं की कंपन्यांच्या कर्मचाऱ्यांना नेणाऱ्या वाहनांची तपासणी करणं, त्यांचा मेंटेनन्स करणं हे नियम आहेत. ज्या कंपनीच्या बसेस आहेत त्या बसेससाठी काही नियम आणि अटी घालून दिल्यात. मात्र बसला लागलेली आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली आहे. शॉर्ट सर्किटमुळे अचानक आग लागली आणि यामध्ये ड्रायव्हरचा पायसुद्धा भाजलाय. ड्रायव्हरनं गाडीतून उडी मारली. पुढे जाऊन ही गाडी डिव्हायडरला धडकली. या बसला मोठ्या प्रमाणावर आग लागली होती. त्यामुळं पुढच्या लोकांना उतरणं शक्य झालं, पण बसचा दरवाजा लॉक झाल्यानं मागच्या चारही लोकांनी तो उघडण्याचा प्रयत्न केला, पण तो काही उघडला नाही आणि त्यामुळंच आत अडकून या चारही जणांचा मृत्यू झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. तसंच या बसचं मेंटेनन्स झालं नव्हतं का असाही प्रश्न उपस्थित करण्यात आला होता. त्याबाबतही पोलिसांकडून माहिती देण्यात आली होती. गाडीचा मेंटेनन्स आणि इतर गोष्टींबाबतचा तपास सुरू आहे. तपासासाठी आर टी ओच्या अधिकाऱ्यांना काही सूचना दिल्या आहेत. फॉरेन्सिक टीम देखील अचानक आग कशी लागली याचा तपास करते. अचानक अशी दुर्दैवी घटना घडली त्या अनुषंगानं ट्रान्सपोर्टेशन करणाऱ्या ज्या यंत्रणा आहेत किंवा कंपनीचाही आढावा घेण्यात येणार आहे अशी माहिती डी सी पी विशाल गायकवाड यांनी बुधवारी माध्यमांना दिली होती. पण गुरुवारी मात्र पोलिसांच्या तपासात या अपघातामागचं एक धक्कादायक कारण समोर आलंय. पोलिसांनी या प्रकरणाचा तपास केल्यानंतर बस चालकानंच ही बस जाळण्याचा कट रचल्याचं पोलीस तपासात समोर आलंय. ड्रायव्हरनं हा घातपात नक्की कसा घडवून आणला ते आता बघूयात. माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकरनं आपल्याच कंपनीतून एक लिटर बेन्झीन केमिकल आणून आपल्या ड्रायव्हर सीटखाली ते ठेवलं होतं. तसंच कापडाच्या चिंध्याही ठेवल्या होत्या. त्यानंतर प्लॅन करून त्यानं काडेपेटीच्या सहाय्यानं ट्रॅव्हलरचा स्फोट घडवून आणला.
अशी माहिती पिंपरी चिंचवडचे डी सी पी विशाल गायकवाड यांच्याकडून देण्यात आली आहे. त्यामुळं बुधवारी हिंजवडी टेम्पो ट्रॅव्हलरला लागलेल्या आगीची दुर्घटना ही अपघात नसून तो घातपात होता असा निष्कर्ष पोलिसांकडून काढण्यात आलाय. आता ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकरनं हा सगळा कट रचण्याचं नेमकं कोणतं कारण पोलिसांकडून सांगण्यात आलंय ते बघूयात. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चोपन्न वर्षीय ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकरचा आपल्या कंपनीतील काही कर्मचाऱ्यांशी वाद होता. त्याचा पगारही त्याला वेळच्या वेळी मिळत नव्हता. तसंच त्याला ड्रायव्हर व्यतिरिक्त कंपनीतले काही लोक इतर मजुरीची कामंसुद्धा त्याच्याकडून करून घेत होते. त्यामुळंच जनार्दनचा कंपनीतल्या चार ते पाच जणांवर राग होता अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. तसंच माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार दिवाळीत माझा पगार कापला होता, तर गाडीतील सहा कर्मचारी मला नेहमी त्रास द्यायचे. रोजच्या प्रवासामध्ये नेहमी तीन कर्मचाऱ्यांसोबत माझा वाद होत होता. पिकअप आणि ड्रॉप देण्यावरून सहकर्मचारी नेहमी माझ्याशी वाद घालायचे, मला एखाद्या मजुराप्रमाणे वागणूक द्यायचे. याच रागातून आपण सूड उगवण्यासाठी त्यांची हत्या करण्याचा प्लॅन केल्याचं ड्रायव्हर जनार्दन हंबर्डीकरनं पोलिसांच्या चौकशीत कबूल केल्याचं सांगण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आरोपी सध्या जखमी आहे, त्यामुळं तो सध्या मेडिकल कस्टडीत असून त्याच्यावर उपचार सुरू आहे. त्याला ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे असं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. हिंजवडी पोलीस या प्रकरणाचा तपास करत असल्याची माहिती सुद्धा देण्यात येते. आता जनार्दनचा राग नक्की कोणावर होता, तो सांगत असलेल्या गोष्टी तथ्य आहे का, हा सगळा तपासाचा भाग आहे. पण जनार्दनच्या या रागापायी त्यानं रचलेल्या प्लॅनमध्ये चार जणांना नाहक आपले प्राण गमवावे लागल्यानं आता हळहळ व्यक्त केली जाते. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.